गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद वाशिम येथील आरोग्यसेवक 50% यांची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. आपण सर्व कॅटेगरीचा रिझल्ट पाहणार आहोत, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, तसे वेटिंग लिस्टला कोणते विद्यार्थी आहेत. त्याकरिता आपण सर्व सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला नेक्स्ट अपडेट कळत जातील. ठीक आहे, त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये कोणत्या नवीन बॅच सुरू आहेत, रक्षाबंधन निमित्त ऑफर ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये विविध कोर्सेस आहेत. फर्स्ट आहे अंगणवाडी सुपरवायझर, ICDS या विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. नेक्स्ट आहे स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, ANM GNM batch, तांत्रिक विषयासह सर्व विषय घेतले जाणार आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा बॅच, DSFL batch, या सर्व बॅचेसवरती 50% ऑफर आहे आपल्याला. तसेच व्हॅलिडिटी 1 वर्षाची ठेवण्यात आलेली आहे. सर्व बॅच एकदा परचेस केल्यानंतर आपण 1 वर्षापर्यंत अनलिमिटेड वेळा व्हिडिओ पाहू शकणार आहात. तसेच महत्त्वाची जी स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, ही पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. रक्षाबंधन निमित्त आपल्याला 5000 रुपये फी ठेवण्यात आली होती, फक्त ऑफरमध्ये 3000 रुपये पे करायचे आहेत. आपल्याला 1 वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जो सर्व जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज ई बुक जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत असणार आहेत. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास पाहता येणार आहेत. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. ठीक आहे, निकालाविषयी आपण पाहूया. जिल्हा परिषद वाशिम येथील 50% पदाकरिता जी एक्झाम घेण्यात आली होती IBPS मार्फत, त्यांची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे यामध्ये पाहूया आपण. फर्स्ट कॅन्डिडेट आहेत वैभव देवराव आगदाते, ओपन मधील आहेत. निवडीचा वर्ग आपण ओपन कॅटेगरी मधील पाहूया. पहिला क्रमांक आहे यांचा. सेकंड उमेदवार आहेत प्रभात रामदास ढोबळे, इतर मागासवर्गीय वर्ग यामधले उमेदवार आहेत कॅटेगरीमधील. नंतर आहेत त्यांचा सेकंड क्रमांक आहे आशिष सदाशिव मोहोळे, एकूण गुणानुक्रमांक त्यांचा अंतिम निवड यादीमध्ये तिसरा आहे, OBC मधील आहे. त्यानंतर स्वप्नील विनोदराव सरनाईक ओपन कॅन्डिडेट मध्ये आहेत फोर्थ नंबरला. त्या नंबरला फिफ्थ नंबरला आहेत वैभव रमेश ढोबळे, हे पण OBC मधील कॅन्डिडेट, पण त्यांचं ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पाहूया 6 नंबरला नंदन वासुदेव मिसाळ यांचं, हे पण OBC मधील आहे, एकूण गुणानुक्रमांक यांचा 6वा आहे. त्यानंतर 7व्या क्रमांकावरती आहे प्रतीक गणेश लहाने, खुला सर्वसाधारण 7व्या क्रमांकावरती आहे. त्यानंतर लास्ट उमेदवार आहेत 8व्या क्रमांक ऋषिकेश पंढरी इडोळे, इमाव मधील आहे, OBC मधील कॅन्डिडेट आहे, एकूण गुणानुक्रमांक यांचा 8वा आलेला आहे. त्यानंतर आपण पाहूया प्रत्यक्ष वेटिंग लिस्टला जी अंतिम गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे, खुला सर्वसाधारण उमेदवाराची तात्पुरती अंतरिम प्रत्यक्ष यादी अंतरिम वेटिंग लिस्टला कोणाकोणाचे नाव आलेले आहेत पाहूया. यामध्ये गोपाल देवीदास घुगे हे सर 1 नंबरला आहेत. त्यानंतर सेकंड ज्ञानेश्वर शंकर हेंबाडे असतील, थर्ड नंबरला आहे संदीप जगन बोजरे आणि फोर्थ नंबरला आहे निखिल सुधाकर आकुड. या चौघांचं वेटिंग लिस्टला सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पाहूया अनुसूचित जाती SC यामध्ये एकूण 3 पदं होते. तर 3 पदावरती फर्स्ट उमेदवार आहेत देवेंद्र मधुकर ताजने यांचं SC schedule caste मधनं सिलेक्शन झालेलं आहे, फर्स्ट उमेदवार आहेत. नंतर सेकंड आहेत सौरभ भाऊराव आंबोरे, सेकंड उमेदवार आहेत आणि थर्ड आहेत नितेश पंजाबराव पटगान, या तिघांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट पाहूया. वेटिंग लिस्ट मध्ये कोणाचं नाव आलेलं आहे? अजय पांडुरंग काळे असतील, सेकंड उमेदवार सचिन गौतम गणवीर आणि थर्ड उमेदवार आहेत सुधीर चंद्रशेखर मनवर. जर या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नसेल, जे लिस्टमध्ये ज्यांचं नाव अंतिम निवड यादीमध्ये जाहीर झालेलं आहे, तर वेटिंग लिस्ट मधील उमेदवारांचा विचार करण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये पाहूया आपण अनुसूचित जमाती ST यामध्ये 3 पदे होते. 3 पदावरती कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे? यामध्ये गजानन उत्तमराव नाईक या सरांचा फर्स्ट क्रमांक आलेला आहे अंतिम गुणवत्ता यादीमध्ये. त्यानंतर सेकंड आहे जगदीश मधुकर खापरे, सेकंड उमेदवार आहेत आणि थर्ड आहे दिनेश विक्रम मागडे. अनुसूचित जमातीमधील हे 3 उमेदवार आहेत, 3 जागा होत्या. त्यानंतर वेटिंग लिस्ट आहे चेतन रामकृष्ण पवार सर असतील, सेकंड उमेदवार आहेत दर्शन शहाजी कुवाडे आणि थर्ड नंबरला विलास शामराव लोखंडे यांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. आरोग्य सेवक 50% या उमेदवाराची आपण अंतरिम गुणवत्ता यादी पाहत आहोत. निवड यादी यामध्ये OBC प्रवर्गामधील 6 पदे होते. कोणाकोणाचे लिस्टमध्ये नाव आलेलं आहे पाहूया आपण. फर्स्ट उमेदवार आहेत रोशन दुबेश्वर इंगोले, OBC इतर मागासवर्गीय वर्ग फर्स्ट उमेदवार आहेत. त्यानंतर सेकंड आहेत अमोल जगन्नाथ बारबडे, थर्ड आहे शकर हरिदास वडवले या सरांचा थर्ड नंबर आहे. फोर्थ नंबरला सागर सुभाष कंवर, फिफ्थ आहेत बालू गोविंद इडोळे आणि लास्ट आहे अक्षय गजानन महाले यांचं आरोग्य सेवक 50% मध्ये OBC मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर वेटिंग लिस्टला पाहूया आपण कोणकोणते उमेदवार आहेत वेटिंग लिस्टला. यामध्ये ज्ञानेश्वर शंकर हेंबाडे असतील, तर सेकंड उमेदवार आहे वेटिंग लिस्टला निखिल सुधाकर आकूड, थर्ड आहेत आशिष जनार्दन भिसे, फोर्थ उमेदवार आहे विठ्ठल गणेश हाडे आणि फिफ्थला आहेत दीपक शामराव काळे आणि लास्ट उमेदवार आहे गिरिधारी दामोदर आंबेकर यांचं इमावमधनं इतर मागासवर्गीय वर्गामधनं वेटिंग लिस्टला नाव आलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी, तर एवढ्या जणांचे अंतिम गुणवत्ता यादी निवड यादी जाहीर झालेली आहे. गुणवत्ता यादीमध्ये इतर मागासवर्गीय प्रवर्गातून अंशकालीन कर्मचारी या समांतर आरक्षणास पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास ग्रामविकास विभागाचे 15 मे 2023 चे जे शासन GR आहे त्यामधील तसेच पदभरती जाहिरातीतील मुद्दा क्रमांक 17 नुसार इमाव अंशकालीन कर्मचारी या समांतर आरक्षणाच्या एका पदावर इमाव सर्वसाधारण प्रवर्गाचे उमेदवाराचा विचार केला जाणार आहे. त्याकरिता वेटिंग लिस्टमध्ये जे उमेदवार आलेले आहेत तुम्ही अपडेट राहायचा आहे. आपण अपडेट ज्या फायनल लिस्ट लागेल त्या सिलेक्शन त्यावेळेस आपण अपडेट टाकणार आहोत. ठीक आहे, तर अजून पाहूया आपल्या अकॅडमीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये आपल्याला ऑफर ठेवण्यात आलेली आहे, फक्त 3000 रुपये फी ठेवा करण्यात आलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड आपल्याला लेक्चर आपल्याला पाहता येणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. Test series, e book, notes जे विद्यार्थी बॅच परचेस करतील त्यांना मोफत मिळणार आहे. तसेच लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसेच अंगणवाडी सुपरवायझर हे जे 520 पदाची मोठी जाहिरात येणार आहे, अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅच आपण एकत्र लावू शकणार आहात. ICDS विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. मूळ किंमत 5000 रुपये होती, फक्त रक्षाबंधन करिता ऑफर ठेवण्यात आलेली आहे. 2500 रुपयामध्ये आपल्याला एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे. तर लवकरात लवकर विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. जे ऑफर आहेत 50% मध्ये आपण बॅच जॉईन करायची आहे. तसे आपल्या अकॅडमीमध्ये ANM GNM जी बॅच होती त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, आपण पाहू शकता. तसेच जे विविध कोर्सेस आहेत आपण पाहिल्याप्रमाणे परत एकदा पाहूया. अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच, आरोग्य सेविका ANM JNM batch असेल, प्रयोगशाळा बॅच असेल, DSFL batch याकरिता 50% ऑफर ठेवण्यात आलेली आहे. रक्षाबंधन करिता एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करायचा. आपल्याला बॅच विषयी सर्व माहिती मिळून जाईल. ठीक आहे, पुन्हा एकदा डबल अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद वाशिम येथे आरोग्य सेवक 50% या पदावरती सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच वेटिंग लिस्टला जे विद्यार्थी आहेत त्यांनी निराश न होता परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तसे आपल्या अकॅडमीला जॉईन व्हायचं आहे. संपूर्ण मार्गदर्शन केलं जाणार आहे. Thank you.